कराड शहरासह कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव आणि गोकुळ शिरगाव हद्दीतून दुचाकी चोरणाऱ्या सांगाव तालुका कागल कोल्हापूर येथील प्रकाश बाबासो निंबाळकर या संशयितास कराड शहर पोलिसांनी गजाआड केले आहे. त्यांच्याकडून चोरीच्या सतरा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. चार दुचाकी कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत, तर तब्बल तेरा दुचाकी कराड शहर परिसरातून चोरले असल्याचे तपासातून समोर आले आहे. या सर्व दुचाकी मागील चार महिन्यात चोरण्यात आल्या असल्याचे चौकशीतून निष्पन्न झाले आहे. सोमवार दिनांक तेरा मे रोजी कराडजवळील मलकापुरामधील आगा शिवनगर परिसरात प्रकाश निंबाळकर हा संशयास्पदरित्या वावरत असल्याची माहिती कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के एन पाटील व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक पतंग पाटील यांना मिळाली होती. या माहितीवरून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या सहकारी कर्मचाऱ्यांसह पतंग पाटील यांनी प्रकाश निंबाळकर याला चौकशीसाठी ताब्यात घेतले.
आपल्या कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील डी बी पथकानं एक मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एकूण सतरा मोटरसायकली आतापर्यंत जप्त केलेल्या आहेत. एक चोरटा आहे, त्याला चोरट्याला पकडण्यासाठी आपल्या आपल्या पोलीस स्टेशनच्या टीम यांना गोपनीय माहिती मिळाली आणि डी बी टीमला पण गोपनीय माहिती मिळाली. त्यावेळेला आमच्याकडे एक रात्रीचं दोन वाजता एक कॉल आलेला होता. त्या ठिकाणी कॉल अटेंड केला तर त्या त्या ठिकाणी एक चोरटा जागेवरती आम्हाला मिळाला गाडी चोरी करताना. त्यावेळेला गाडी चोरट्याला त्यावेळेला पोलीस स्टेशनला टीम आपली घेऊन आली. त्यानंतर त्याला चौकशी केली असता जवळजवळ त्याच्याकडून सतरा मोटरसायकली चोरल्याचं त्यांना आतापर्यंत निष्पन्न झालं. त्यानंतर आपले डी बी पथकाचे पी एस I Patil आणि सर्व डी बी स्टाफ यांनी जाऊन बाहेर जाऊन ज्यांना ज्यांनी ज्या ठिकाणी चोरट्यांनी गाड्या लपवून ठेवलेल्या होत्या त्या सर्व सतरा मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत. सर्व गुन्हे आपल्याकडे दाखल आहेत. त्यापैकी तेरा गुन्हे आमच्या शहर पोलीस स्टेशनचे उघडकीस आलेले आहेत आणि पेठ वडगाव आणि गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे इतर चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत. अजून सुद्धा त्याच्याकडून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आमच्या टीमची अशीच कारवाई इथून पुढेही चालूच राहणार आहे. आणि या नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्याला जर अशी कोणती गोपनीय माहिती मिळाली आणि नागरिकांच्या मदतीमुळेच हा आमचा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि नागरिकांनी जर आम्हाला सहकार्य केलं, ज्या ज्या वेळेला चोरटे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात किंवा माहिती मिळते त्यावेळेला आम्हाला तात्काळ जर माहिती दिली तर आमची टीम आणि आमची डी बी टीम जागेवरती जाऊन त्या आरोपीला पकडेल आणि जे जे गुन्हे हो होणार आहेत ते इथून पुढेही होणार नाही आणि इथून पुढेही आमची अशीच कारवाई चालू राहणार आहे. नागरिकांनी फक्त दक्ष राहणं गरजेचं आहे अशी माझी नागरिकांना विनंती.